किल्ले भुदरगडवर पर्यटन आणि साहसी उपक्रमांचा नवा अध्याय. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांच्या पुढाकारातून आणि दूरदृष्टीतून किल्ले भुदरगड येथे पर्यटनाला चालना देण्यासाठी एक आगळावेगळा व रोमांचक उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत पर्यटक व युवकांसाठी विविध साहसी खेळांची सुरुवात करण्यात येणार आहे. यामध्ये paramotoring, paragliding, zorbing ball, water boating, kayaking, telescope दर्शन, फ्लोटिंग जेटी या आकर्षक ॲक्टिव्हिटींचा शुभारंभ रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता किल्ले भुदरगड येथे होणार आहे. या उपक्रमामुळे भुदरगड तालुक्यातील पर्यटनाला नवे बळ मिळणार असून स्थानिक युवकांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होणार आहेत. सर्व नागरिक, युवक आणि पर्यटकांनी या रोमांचक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.